नमस्कार मित्रांनो, marathi news YouTube चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. नॉन क्रिमिलेयर आवश्यक असणाऱ्या विद्यार्थ्यांना उच्च शिक्षणकरिता शिक्षण शुल्क, परीक्षा शुल्ककरिता उत्पन्न मर्यादा रद्द करण्यासंदर्भात महत्त्वपूर्ण शासन शुद्धीपत्रक या व्हिडिओच्या माध्यमातून पुढीलप्रमाणे जाणून घेऊयात. इतर मागास बहुजन कल्याण विभागमार्फत दिनांक 20 सप्टेंबर 2024 रोजीच्या शासन शुद्धीपत्रकानुसार नमूद करण्यात आले आहे की राज्यातील शासकीय, अशासकीय, अनुदानित व शासन मान्यताप्राप्त खाजगी विनाअनुदानित व कायम विनाअनुदानित महाविद्यालये, तंत्रनिकेतने आणि शासकीय विद्यापीठात विनाअनुदानित तत्वावर सुरू असलेल्या निवडक व्यावसायिक अभ्यासक्रमासाठी प्रवेश घेतलेल्या विमुक्त जाती, भटक्या जमाती, इतर मागासवर्ग व विशेष मागास प्रवर्गातील विद्यार्थ्यांसाठी असलेली शिक्षण शुल्क व परीक्षा शुल्क प्रतिपूर्ती योजनेकरिता उत्पन्नाची अट रद्द करण्यात येत असून त्याऐवजी नॉन क्रिमिलेयर प्रमाणपत्र सादर करणे बंधनकारक करण्यास शासनाची मान्यता देण्यात येत आहे. यापूर्वीच्या शासन निर्णयानुसार विद्यार्थ्यांना शैक्षणिक शुल्क प्रतिपूर्ती योजनेअंतर्गत पालकांचे वार्षिक उत्पन्न मर्यादा 8 लाख रुपये इतकी होती, परंतु सदर शासन शुद्धीपत्रकानुसार सदर उत्पन्नाची अट रद्द करण्यात आली आहे. या संदर्भातील हा सविस्तर शासन शुद्धीपत्रक डाउनलोड करण्याकरिता डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक देण्यात आली आहे, त्यावर क्लिक करून हा सविस्तर शासन शुद्धीपत्रक डाउनलोड करू शकता. धन्यवाद.